नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. स्क्रीनवरती एक फोटो आहे, फोटो पहा आणि हा फोटो पाहून तुम्हाला काय समजलं माहीत नाही मला, पण मी तुम्हाला सांगतो त्याच्या पाठीमागची सत्यता. आणि तर मित्रांनो, हा फोटो आहे 2 ते 3 दिवसापूर्वीचा ग्लेशियर या ठिकाणचा, ग्लेशियर लेह लद्दाख साईडचा. तर त्या ठिकाणी बर्फाचा अवलांच आला, म्हणजे वादळ, बर्फाचं वादळ असतं किंवा तो बर्फ ज्यावेळेस डोंगरावरून ढासळतो, ढासळल्यानंतर त्याच्यामध्ये ते चपेटमध्ये जे पण काय येतं ते सगळं हे करून जातं ते, कारण बर्फ असतो पूर्ण, मायनस टेम्परेचर राहतं ग्लेशियरला, 20-20 30-30 मायनस टेम्परेचरमध्ये असतं. त्या ठिकाणी हे सैनिक तीन त्या पोस्टवरती होते. ज्यावेळेस त्या अवलांच आला, डायरेक्ट येऊन त्या ठिकाणी ती पूर्ण त्याखाली दबले गेले आणि मग भरपूर फास्ट ॲक्शन झाली. 3-4 तासामध्ये तिथं रेस्क्यू ऑपरेशन झालं, त्यांना काढण्यात आलं. परंतु त्या ठिकाणी तोपर्यंत खूप वेळ होऊन गेला होता आणि तीनही सैनिकांना आपल्या प्राण गमवावे लागले आणि त्या ठिकाणी शहीद झाले. तर ही गोष्ट सोपी नाही. एका ठिकाणी ज्यावेळेस आपण ड्युटी करत असतो त्या ठिकाणी आपल्या सोबती जाणं किंवा एखाद्या घरातलं एखादा परिवारातला कर्ता पुरुष जाणं, एका बहिणीचा भाऊ जाणं, एका आईचा मुलगा जाणं, त्या आईने तळहाताच्या फोडाप्रमाणे लहानाचं मोठं केलेलं असतं आणि कितीतरी स्वप्न ते आईवडील असतील, तो मुलगा असेल किंवा त्यातील ते दोन अग्निवीर होते, नवीनच जॉईनिंग होती त्यांची. तर भरपूर स्वप्न असतात, सगळ्या गोष्टी असतात. माणूस म्हणल्यावरती त्या ठिकाणी तुमचं स्वप्न, अपेक्षा सगळ्या गोष्टी आल्या. सगळ्या गोष्टी क्षणात नाहीशा झाल्या आणि क्षणात सगळी नाती तुटली गेली. एका बहिणीपासून भाऊ कायमचा दूर गेला, एका आईपासून एका पोटचा मुलगा दूर गेला, आईवडिलांपासून, एका भावापासून भाऊ वेगळा झाला. तर खूप सारे दुःख असतात. ठीक आहे, एक सैनिक आहे, सैनिक धर्म हा आहे की त्या ठिकाणी तुम्हाला देशातील प्रत्येक नागरिकाचं रक्षण करायचे आणि त्या ठिकाणी तुम्हाला स्वतःचा जीव जरी गमवावा लागला तरी मागं पुढं पाहायचं नसतं आणि हाच खरा सैनिक धर्म आहे मित्रांनो. मग तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या पंथाचा आहे, कोणत्याचा आहे, काही देणं घेणं नाही. भरपूर असे सैनिक आहेत आपल्या छातीवरती गोळ्या खाल्ल्यात दुश्मन देशाच्या, दुश्मन देश आपला शेजारी पाकिस्तान, भरपूर कुरघोड्या करून आपल्या भरपूर सैनिकांना चुकीच्या पद्धतीने मारलेले.
आणि भरपूर सैनिक जम्मू काश्मीर असेल, लेह लद्दाख असेल, ग्लेशियर असेल, या ठिकाणी शहीद झालेले आहेत. एकदा कारगिल युद्धभूमीवरती जाऊन या, त्या ठिकाणी तुम्हाला समजेल की किती सैनिक त्या ठिकाणी शहीद झालेले, किती घरातले कर्ते पुरुष त्या ठिकाणी धारातीर्थ पडून शहीद झालेत. आणि त्यानंतर तुम्हाला अंदाज येईल. कारण मला तरी वाटतं बाबा, देशातील प्रत्येक नागरिकाने आपल्या मुलांना एकदा तरी त्या कारगिल युद्धभूमीवरती घेऊन जावा आणि आपल्या ज्या सैनिकांची जी गाथा आहे, जे शौर्य आहे, त्या ठिकाणी आपल्या मुलांना नक्की सांगावा. याचा एक फरक पडेल की जी पुढची येणारी पिढी आहे, ह्या पिढीला एवढं तरी समजेल का बाबा आपलं जे फ्रीडम आहे, जे आपण जे मोकळ्या पद्धतीने सगळ्या गोष्टी मनासारख्या करतो, या फ्रीडम पाठीमागं ह्या सैनिकांचा असेल, या सैनिकांच्या परिवारांचा असेल, किती मोठा त्याग आहे. आणि हे त्याग ज्यावेळेस त्या आत्ताच्या पिढीला, नवीन जनरेशनला समजेल, त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपल्या देशातील सैनिक असेल आणि त्यांचा परिवार असेल, नातेसंबंधी असतील, यांची रिस्पेक्ट करायला हे लोक शिकतील. परंतु याच्याशी काही कोणाला देणं घेणं नाही. आत्ता रविवारी 10 तारखेला भारत पाकिस्तान मॅच आहे, तर भरपूर लोक ह्या मॅचची वाट पाहणे, करोडो लोक ह्या मॅचची वाट पाहणे की कधी भारत पाकिस्तान मॅच होत नाही, आता होती तर सर्वांनी पाहिजे. भरपूर लोकांनी बाहेरचं प्लॅन कॅन्सल केलं असतील फिरायला जाण्याचं याचं, आणि ती मॅच पाहणार. त्या ठिकाणी टीव्हीमध्ये क्रिकेट टीम असेल आपली, ती त्यांच्याशी हसणार, बोलणार, खेळणार आणि सगळ्या गोष्टी होणार जिथल्या तिथं. आणि मॅच हारू जितू, हारल्यावरती आपल्या देशातील लोकांना दुःख होणार, सॅड स्टेटस टाकणार आणि 2-4 दिवस दुःख पाळून त्या ठिकाणी आपापल्या कामाला लागणार. परंतु आज 2 दिवसापासून ते 3 जवान शहीद झालेत. मला तरी कोणत्या सैनिकाचा सोडून दुसरा वैयक्तिक सिव्हिल लोकांचा कोणाचा स्टेटस दिसला नाही त्या सैनिकांविषयी का बाबा आपल्या देशाचे आपल्या रक्षणासाठी ह्या सैनिकांनी प्राण गमावले, एवढ्या घरापासून लांब राहून आपल्या परिवारासाठी. भरपूर स्वप्न त्यांनी पण पाहिले असतील. नवीन 2 त्याच्यामध्ये सैनिक होते, अग्निवीरमध्ये भरती झालेले, अनेक जुना सैनिक होता, असे तिघंजण होते. यांच्या पण घरच्यांच्या अपेक्षा असतील, स्वप्न असतील, ह्या गोष्टी त्यांनी पण पाहिल्या असतील. परंतु क्षणात सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं राहिलं आणि त्यांना आपलं एवढं चांगलं जीवन सोडून जावं लागलं. हे कुणासाठी?
भारतातील नागरिकांसाठी. आणि कधीकधी मला तरी असं वाटतं की एक सैनिक म्हणून की बाबा जे आपले भारतीय सैनिक आहेत, जे शहीद, ज्यांनी आपल्या छातीवरती गोळ्या झेलल्यात, एवढ्या कष्टाचं जीवन ते त्या ठिकाणी जगत असतात. ग्लेशियरला जर गेलं तर -30-30 टेम्परेचर त्या ठिकाणी हे राहतं. याच्यामध्ये राहूनसुद्धा आपल्या देशाचं रक्षण ते करत असतात आणि आपलं कर्तव्य हे 100% एक सैनिकच पार पाडू शकतो. कुणी विचार करा नका करू, ह्या गोष्टी खूप लांबच्या आहे, परंतु तो त्याचा सैनिक धर्म कधीही सोडत नाही. मग तो कोणत्या जातीचा पंथाचा असो, तो आपलं कर्तव्य 100% बजावत असतो. आणि ही अपेक्षा कधीच नाही आहे की सामान्य जनता असेल भारतातील आपल्या जनतेने आमच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आमच्यासाठी काहीच करू नका मित्रांनो. तुम्हाला जर खरंच भारतीय सैनिकाचा जर खरंच जर कळवळा असेल किंवा जिव्हाळा असेल तर ह्या ज्या गोष्टी होत्यात ना की जो दुश्मन देश आहे, ज्या दुश्मन देशाकडून आपल्या सैनिकांच्या छातीवरती व पाठीवरती गोळ्या झाडल्या जात्यात. आपल्या आत्ता पाठीमागं पहलगाममध्ये किती निष्पाप लोकांना मारलं, तर प्रत्येक सैनिकाचा स्टेटस होता की तुम्ही ज्यावेळेस धर्म विचारून मारलं त्यावेळेस तो धर्म आम्हाला विचारायचा होता, आम्ही तुम्हाला धर्म काय असतो हे सांगितलं असतं. परंतु आत्ता 3 सैनिक त्या ठिकाणी शहीद झाले. कोणत्याही सिव्हिलियन लोकांना वाटलं नाही की बाबा आपण कमीत कमी नाही काही तर स्टेटस ठेवून 24 तासासाठी का होईना पण थोडं दुःख व्यक्त करायला पाहिजे. काय होतं, तुम्ही स्टेटस ठेवलं तर तुमच्याकडं कमीत कमी 100-200 लोकांचे नंबर असतात. त्या 100-200 लोकांना तरी समजतं की बाबा कुठंतरी आपल्या देशामध्ये आपला सैनिक आपल्यासाठी शहीद झाला आहे आणि कुठंतरी देशभक्ती म्हणा किंवा ह्या गोष्टी त्यांच्या मनामध्ये जाग्या होत्यात आणि थोडं तरी रिस्पेक्ट असेल त्या सैनिकांच्या घरच्यांना असेल किंवा जो सैनिक ड्युटीवरती आहे यांच्याविषयी त्यांना ती देशभक्ती असेल किंवा सैनिक प्रेम असेल ते व्यक्त करण्याची संधी भेटते. तर ह्या गोष्टी कुठेही पाहायला भेटत नाही. मग असा मनात कधी कधी प्रश्न येतो की बाबा जो सैनिक एवढा छातीवरती गोळ्या खातोय आणि आज त्या दुश्मन देशाबरोबर मॅच आहे, तर भारतातील प्रत्येक नागरिक हा त्या मॅच पाहण्यासाठी व्यस्त राहणार आहे. आणि दुश्मन ही फक्त सैनिकाचीच आहे पाकिस्तानसोबत, कारण की असं बॉलिवूडवाले ते त्यांच्या पद्धतीने तिथले कलाकार असतील पाकिस्तानमधले ते बॉलिवूडमध्ये येऊन काम करतात. त्यानंतर क्रिकेटर आहे, क्रिकेटर ही त्यांच्यासोबत मॅच खेळून आपला धर्म निभावतात, आपलं कर्तव्य निभावतात. परंतु बाकीचे जे असतील भारतामधील आपले जी जनता असेल त्यांना पण भरपूर लोक असे आहेत त्यांना पाकिस्तान प्रेम आहे त्या ठिकाणी आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून भरपूर वेळा पुढं पण आलेलं आहे. परंतु सैनिक हा आपल्यासाठी रात्रीचा दिवस करतोय, मायनस टेम्परेचरमध्ये त्या ठिकाणी राहतोय, कितीतरी परेशानी समस्या त्या ठिकाणी आहेत, परंतु या सगळ्या गोष्टींना खंबीरपणे उभा राहून तोंड देतोय. मग तो जर एवढा समोरून ह्या गोष्टी जर झेलत असेल तर आपण कमीत कमी घरामध्ये बसून नाही काही तर चुकीच्या गोष्टीचा विरोध केला पाहिजे. तर ठीक आहे, तुम्ही विरोध करा नका करू, मॅच पहा, क्रिकेट प्रेमींना डोक्यावर घेऊन नाचा, परंतु तुमच्या वाईट काळामध्ये हा भारतीय सैनिक कायम तुमच्या सुखदुःखामध्ये, सुखात जरी नसेल तरी दुःखामध्ये कायम तुमच्या पाठीमागं, तुमच्या पुढं, पाठीमागं नाही तुमच्या पुढं उभा असणार आहे. ज्यावेळेस दुश्मन असेल तो पहिल्यांदा सैनिकाला क्रॉस करून तरच तुमच्यापर्यंत पोचू शकतो. तर एवढं जर सगळ्या गोष्टी असतील तर मला तरी वाटतं की बाबा तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आपल्या देशाचे सैनिक हे असलं पाहिजे. आता भरपूर कमेंट खाली येऊन खाली कमेंट करतील आणि बोलतील की आम्हाला सैनिकाविषयी प्रेम आहे, सगळ्या गोष्टी आहे, दोन शब्द 2 मिनटं कमेंट करतील आणि पुन्हा आपल्या कामामध्ये व्यस्त होऊन जातील. चला ठीक आहे, प्रत्येकाचं आयुष्य आहे, कोणी कसं जगलं पाहिजे कोणी कसं जगलं पाहिजे हे वैयक्तिक तुमचा प्रश्न आहे. परंतु मला जे वाटलं, जे मला खटकलं, ज्या गोष्टी मला चुकीच्या वाटतात, नक्की मी या गोष्टीवरती कायम बोलत राहील. आणि तुम्हाला सैनिकाबद्दल जर खरंच रिस्पेक्ट असेल तर ह्या गोष्टीविषयी नक्की आवाज उठवा की जी भारत पाकिस्तान मॅच आहे ह्या मॅचविषयी कुणीही शब्दसुद्धा काढला नाही, सोशल मीडियावरती नाही, वैयक्तिक कोणत्या प्लॅटफॉर्मवरती नाही. तर ह्या गोष्टीला कुठंतरी विरोध झाला पाहिजे होता, परंतु कोणत्याही प्रकारचा विरोध झाला नाही. आणि रविवारी ही भारत पाकिस्तान मॅच होणार आहे, तर सर्वांना तुम्हाला खूप लक लाभो भारत पाकिस्तान मॅच. तर आणि जाता जाता जे आपले सैनिक आहेत, जे 3 त्या ठिकाणी शहीद झाल्यात, त्या सैनिकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि आपला व्हिडिओ थांबवतो. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.